C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ येथील कुमार विद्यामंदिर तारदाळ शाळेची 2 दिवसीय शैक्षणिक सहल गगनगिरी आश्रम, विजयदुर्ग, कुणकेश्वर, सिंधुदुर्ग किल्ला, तारकर्ली बीच, सावंतवाडी, आंबोली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सर्वप्रथम गगनगिरी आश्रम गगनबावडा इथं भेट देण्यात आली. त्यानंतर वैभववाडी मार्गे विजयदुर्ग या सागरी किल्ल्याला भेट देण्यात आली. तिथं स्थानिक गाईडद्वारे विजयदुर्ग या सागरी किल्ल्याची व मराठी आरमाराची संपूर्ण माहिती मुलांना देण्यात आली. त्यानंतर कुणकेश्वर या ठिकाणी कुणकेश्वराच्या मंदिराला भेट देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना नयनरम्य सूर्यास्त पाहायला मिळाला. रात्रीचा मुक्काम मालवण या ठिकाणी करण्यात आला. सहलीच्या दुसऱ्या दिवशी सिंधुदुर्ग या शिवरायांनी बांधलेल्या सागरी किल्ल्याला विद्यार्थ्यांनी प्रवासी बोटीद्वारे भेट दिली. समुद्रातून प्रवास करण्याचा सुंदर अनुभव या ठिकाणी मुलांना मिळाला. त्यानंतर तारकर्ली या बीचला विद्यार्थ्यांनी समुद्रात मनसोक्त खेळण्याचा आस्वाद घेतला. त्यानंतर लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले व सुंदर असा तलाव असलेले सावंतवाडी शहर व तेथील प्रसिद्ध उद्यान मुलांना दाखवण्यात आलं. शेवटी आंबोली आजरा मार्गे विद्यार्थ्यांची सहल सुखरूप परत आली. या 2 दिवसीय शैक्षणिक सहलीचा मुलांनी मनसोक्त आनंद घेतला. शिवरायांच्या सागरी आरमाराचा इतिहास असलेल्या व कोकणाच्या निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव देणाऱ्या या 2 दिवसीय सहलीचं आयोजन केल्याबद्दल तारदाळ परिसरातील पालकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सदर सहलीत कुमार विद्यामंदिर तारदाळ शाळेचे शिक्षक सागर खोत, निळकंठ कसबे, यास्मिन मुल्ला मॅडम व रमीला तराळ मॅडम तसेच शाळेचे 58 विद्यार्थी सहभागी झाले होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.